प्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbave at the rate Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर तालुका गडहिंग्लज येथील बटकणंगले येथील प्राचीन महादेव मंदिरास भेट देणार आहोत. त्याचबरोबर आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य याचं चित्रीकरण करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा at the rate Explore with Brandman. आता मी आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आलेलो आहे. हा गडहिंग्लजचा सहकारी साखर कारखाना आहे. मित्रांनो, गडहिंग्लजहून बटकणंगलेला जात असताना हा वाटेत आपल्याला लाकूडवाडी घाट लागतो आणि या लाकूडवाडी घाटातूनच आम्ही आता प्रवास करणार आहोत. मित्रांनो, आम्ही आता बटकणंगले या गावात आलेलो आहोत. मित्रांनो, हा बटकणंगल्याचा बस थांबा आहे. हा गडहिंग्लज चंदगड हा हायवे आहे. हा पुढे जाणारा रस्ता जो आहे तो चंदगडला जातो. या बाजूला जाणारा जो रस्ता आहे तो गडहिंग्लजला जातो आणि समोरच्या बाजूला जो जाणारा रस्ता आहे तो आजऱ्याला जातो. या रस्त्यावरच दोनशे मीटर अंतरावर इथून हे प्राचीन महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर महात्मा फुले हायस्कूल बटकणंगले येथून दोनशे मीटर अंतरावर आहे. हा रस्ता आजऱ्याला जातोय आणि प्राचीन महादेव मंदिर याला जाणारा रस्ता हा आहे आणि या कमानीतूनच आम्ही आता या मंदिराला भेट देणार आहोत. समोरच्या बाजूला आपल्याला भैरवनाथाचं मंदिर दिसत आहे आणि या भैरवनाथाच्या मंदिराजवळच हे प्राचीन महादेव मंदिर आहे. या परिसरातील लोकांचा व्यवसाय हा शेती व्यवसाय आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि या ठिकाणी अशा पद्धतीची भात शेती होत असते. हे दूरवर पसरलेलं हिरवीगार शेती हे आपण या ठिकाणी पाहतात. पावसाळ्यात या महिन्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं वातावरण आणि नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळतं. मित्रांनो, मी आता बटकणंगल्याचं ग्रामदैवत bhairavnath mandir परिसरात आलेलो आहे. भव्य असा मंदिर परिसर आपण या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी पेविंग ब्लॉक्स वगैरे बांधून सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. समोरच्या बाजूला आपल्याला पार्किंग दिसून येत आहे आणि त्याचबरोबर सुंदर असं दीपमाळ या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. आपल्याला समोरच मंदिराच्या कळसाचं सुंदर असं दर्शन या ठिकाणी होत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार पंधरामध्ये करण्यात आलेला आहे आणि बाजूलाच आपल्याला या ठिकाणी प्राचीन mahadev mandir दिसून येतं आणि याच ठिकाणाला आम्ही आज भेट देणार आहोत. मित्रांनो, मंदिराचा हा दर्शनी भाग आहे आणि आपल्याला दोन्ही शिखरांचं दर्शन या ठिकाणी होत आहे. bhairavnath मंदिरास जाण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत आणि दर्शनी भागाला या प्राचीन महादेव मंदिरातील एक शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. मित्रांनो, मी आता मंदिरात प्रवेश करत आहे. मंदिराच्या ह्या पायऱ्या आहेत. अतिशय सुंदर पायऱ्यांच्या टप्पे बांधण्यात आलेले आहेत, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार पंधरामध्ये जरी केलेलं असलं तर मंदिर हे जुनंच आहे आणि अशा पद्धतीनं याचं जीर्णोद्धार करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मंदिराचा असा हा भव्य प्रवेशद्वार आहे आणि ही प्रवेशद्वाराची चौकट आपण या ठिकाणी पाहत आहात. अतिशय सुंदर नक्षीकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि ललाट बिंबवर आपल्याला गणपतीचं दर्शन होत आहे. मित्रांनो, मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कासवाचं दर्शन होत आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचं हे प्रवेशद्वार आहे आणि संपूर्ण लाकडी स्वरूपात हे प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं आहे. विविध नक्षीकाम यावर दिसतं आणि ललाट बिंबवर आपल्याला गणपतीचं चित्र आढळून येतं.
आपल्याला ही जी मूर्ती दिसत आहे ही पूर्वीची मूर्ती आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धारापूर्वीची ही मूर्ती आहे आणि नंतर जीर्णोद्धार केल्यानंतर ही मूर्ती अशा पद्धतीची बसवण्यात आलेली आहे. हा प्रदक्षिणा मार्ग आहे. या मंदिराच्या सभागृहामध्ये आपल्याला बसण्यासाठी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. मंदिराच्या सभागृहामध्ये या ठिकाणी आपल्याला थळोबाचं स्थान दिसून येतं. या bhairavnath मंदिराचे पुजारी शिवाजी गुरव या ठिकाणी मला भेटले आणि त्याचबरोबर या मंदिराविषयी माहिती सुरेंद्र जाधव यांनी मला दिली.
शिवाजी गुरव हे मंगळवार, शुक्रवार व रविवार इथं नित्यनियमाने पूजेसाठी येतात. मंदिराची स्वच्छता व पूजेचं काम शिवाजी गुरव यांच्यामार्फतच केलं जातं आहे. गावातील लोक मंगळवार, शुक्रवार, रविवार व इतर दिवशी पण दर्शनाला येतात. काही लोक जे मान देतात त्यावेळी शिवाजी गुरवांना घेऊन येतात. इथं दसरा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच फेब्रुवारी महिन्यामध्ये या देवाची माही उत्सव यात्रा मोठ्या प्रमाणात दरवर्षी केली जाते.
या bhairavnath मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला हे प्राचीन महादेवाचं मंदिर दिसून येतं आणि या ठिकाणी या मंदिरातले जे अवशेष आहेत, दगड आहेत, या ठिकाणी रचलेले आपल्याला दिसून येतात. या मंदिराचा आतला भाग म्हणजे सभागृह हा अशा पद्धतीचा आहे. आपल्याला या मंदिरातले जे अवशेष आहेत ते या ठिकाणी ठेवण्यात आलेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपल्याला कार्तिक स्वामीची मूर्ती दिसून येते, त्याचबरोबर नागाची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि मंदिराचे अनेक अवशेष या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. मंदिराचे पूर्वीचे जे खांब आहेत ते अशा पद्धतीचे आहेत, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. आणि या ठिकाणी आपल्याला नागाची मूर्ती हे आपल्याला दिसून येते.
या मंदिरामध्ये आपल्याला अष्टमातृकाची मूर्ती देखील दिसून येते. हे जुने खांब अशाच पद्धतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि हा पूर्वीचा नंदी आहे या मंदिरातला. आणि या ठिकाणी देखील आपल्याला काही जुने अवशेष या ठिकाणी दिसतात. ही नागाची मूर्ती आहे आणि याच ठिकाणी हे भग्न झालेला अनेक एक मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. ही जी ना हा जो नंदी आहे हा आता सध्या बनवण्यात आलेला आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचा मुख्य शिखर आपल्याला अशा पद्धतीने दिसतो, परंतु यावर शिखर नाही आहे. हे अर्धवट अशा पद्धतीचं आहे. किंबहुना हे याची पडझड झाली असावी हे या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला या मंदिराचे मुख्य खांब दिसतात. यावर अनेक नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणचा जो देखील खांब आहे यावर देखील अनेक नक्षीकाम आपल्याला बारीक सारीक नक्षीकाम दिसून येतं. आणि या मंदिराचा मुख्य गाभारा हा असा आहे. या ठिकाणी आपल्याला एक प्राचीन मूर्ती दिसते, हे ठेवण्यात आलेली दिसून येते. आणि या मंदिरामध्ये जे शिवलिंग आहे त्याला तीन पिंडी आहेत. हे त्रिपिंड शिवलिंग असं म्हटलं जातं. आणि समोरच्या बाजूला आपल्याला अनेक शिल्प दिसून येतात. या प्राचीन महादेव मंदिराचे हे अवशेष आपण या ठिकाणी पाहतात. या अशा पद्धतीने ग्रामस्थांनी या ठिकाणी रचून ठेवलेलं आहे आणि योग्य पद्धतीने या संपूर्ण या अवशेषांचं यांनी योग्य पद्धतीने निगा राखलेली आहे. आणि या मंदिराचा मुख्य गाभारा हा अशा पद्धतीचा आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. हे दगड एकावर एक ठेवून अशा पद्धतीने रचण्यात आलेले आहेत. हा मंदिराचा मागचा भाग आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात.
संपूर्ण मंदिर हे अशा स्वरूपाचं आहे. आणि या मंदिरातले सर्व दगड हे अशा पद्धतीनं रचून ठेवण्यात आलेले आहेत. या मंदिराला शिखर नसल्या कारणानं या मंदिराला वरच्या बाजूला अशा पद्धतीनं सध्यामध्ये असा पत्र्याचा शेड मारण्यात आलेला आहे. या ठिकाणी मला बटकणंगले गावातले ग्रामस्थ भेटले. या ठिकाणी रेडेकर आहेत, त्याचबरोबर विजयाना अरबावे आहेत, त्याचबरोबर सुरेंद्र जाधव साहेब आहेत आणि या ठिकाणी अरबावे आहेत. आणि याने सुरेंद्र जाधव यांनी या मंदिराविषयी मला माहिती दिली.
नमस्कार, मी सुरेंद्र जाधव बटकणंगले येथील महादेव मंदिर प्राचीन पांडवकालीन मंदिर या मंदिराविषयी माहिती दिली. हे त्रिपिंडी महादेव मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराचा म-, कार्यक्रम महाशिवरात्रीच्या निमित्तानं इथं कार्यक्रम केला जातो. दर सोमवारी व भक्तजनांच्या याच्यानुसार पूजा अर्चा चालते. गुरुवामार्फतच इथं पूजा केली जाते. गावातील भक्त येऊन इथं आपापल्या यानं पूजा करतात व हे पुरातन पांडव मंदिर आहे.
मित्रांनो, अशाच पद्धतीचं मंदिर आपल्याला आजरा तालुक्यातील गजरगाव येथे दिसून येतं आणि त्याचबरोबर बटकणंगले येथे देखील तशाच पद्धतीचं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि येथील ग्रामस्थ म्हणतात की हे मंदिर पांडवकालीन आहे, परंतु काहींच्या मते हे मंदिर शिलाहार काळातलं जरी असावं किंवा कल्याण चालुक्य कालखंडातलं असावं असं काहींचं मत आहे. तर मित्रांनो, हे मंदिर, या मंदिराबद्दल तुम्हाला जर का माहिती असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपलं कमेंट टाका. मित्रांनो, हा bhairavnath मंदिराचा परिसर आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. या bhairavnath मंदिराला आपल्याला तीन द्वार दिसून येतात, त्यापैकी हा एक पश्चिमेकडचा द्वार आपल्याला दिसून येतो आणि याचं बांधकाम अतिशय सुंदररित्या अशा पद्धतीने दगडी बांधकाम करण्यात आलेलं आहे. हा दगडी चौतारा आहे, अतिशय सुंदररित्या आणि नक्षीदार चौतारा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असं हे भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हा पूर्वेकडचा दरवाजा आहे bhairavnath मंदिराचा आणि या ठिकाणी बसण्यासाठी कठडे वगैरे करण्यात आलेले आहेत, हे आपण या ठिकाणी पाहतात.
या चौथऱ्यावर आपल्याला अशा पद्धतीचे नक्षीदार पाकळ्या, फुलांच्या पाकळ्या दिसून येतात. मित्रांनो, महादेव मंदिराजवळ हा एक खांब आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आणि या खांबाविषयी माहिती मला सुरेंद्र जाधवांनी दिलेली आहे.
आम्ही ज्या वेळेला जीर्णोद्धाराचं काम करायला चालू केलं इकडचं म्हणजे सुशोभीकरण, त्यावेळेला जेसीबीच्या सहाय्याने बघितलं असता तर हा दगड कमीत कमी बारा फूट एवढ्या लांबीचा आहे आणि असे चारी कोपऱ्याला चार असे दगड आहेत, परंतु हा निघाला नाही, त्यामुळे इथं जिथं आहे तिथंच हा दगड आहे.
मित्रांनो, या व्हिडिओचा पहिला भाग मी याच ठिकाणी थांबवत आहे. पुढील भागामध्ये आपण येथील काळामा मंदिरास भेट देऊन येथील प्रसिद्ध बर्फी आणि उंबरवाडी येथील प्रसिद्ध मिसळ आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel at the rate explore with Brandman.